नमस्कार, मी शुभमराज, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमी येते कोल्हापूरमधून. राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीचं शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष सुरू झालंय. या निमित्तानं शाहू महाराजांच्या जीवनकार्यावर चित्ररथ निर्मिती करण्यात आली आहे. राजर्षी शाहू महाराज यांचं कार्य तरुण पिढीला कळावं हा यामागचा मुख्य उद्देश आहे आणि या निमित्तानं दसरा चौक कोल्हापूर या ठिकाणी दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता चित्ररथाचं प्रदर्शन करण्यात येणार आहे. हा चित्ररथ कोल्हापूर जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार दूरदृश्य प्रणालीद्वारे चित्ररथाचं उद्घाटन करणार असून कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री तथा वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ त्याचप्रमाणे अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव तथा प्रधान सचिव सांस्कृतिक कार्य विभाग विकास खारगे यांचे तसेच मंत्री सांस्कृतिक कार्य विभाग सुधीर मुनगंटीवार यांचे चित्ररथ निर्मिती कामी मार्गदर्शन लाभलंय. या सोहळ्यास उपस्थित राहून छत्रपती शाहू महाराजांचं कार्य मनामनात रुजवावं असं आवाहन सांस्कृतिक कार्य संचालनाकडून करण्यात आलंय. या आणि अशाच इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.